अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
चेरपोली ग्रामपंचायत हद्दीत गटारी तुंबल्या, गटारीचं पाणी रस्त्यावर, दुर्गंधीयुक्त पाण्यानं नागरिक आणि व्यापारी हैराण. शहापूर शहरालगत असणाऱ्या आणि महत्त्वाची ग्रामपंचायत म्हणून समजल्या जाणाऱ्या चेरपोली ग्रामपंचायत हद्दीत अनेक गटारी तुंबल्या असून त्यातील दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे सगळीकडे घाणीचं साम्राज्य पसरून नागरिकांना त्रास होत आहे. यामुळे डासांचा प्रादुर्भाव झाल्यानं रोगराई पसरण्याची शक्यता आहे. याकडे ग्रामपंचायत पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. चेरपोली ग्रामपंचायत हद्दीतील माजी आमदार पांडुरंग बरोरा यांच्या घरासमोरील जुनी गॅस एजन्सीजवळ नेहमीच गटारीचं सांडपाणी रस्त्यावर असतं. यामुळे रस्त्यावरून चालताना लहान मुलांसह ज्येष्ठ नागरिकांचा याचा त्रास सोसावा लागतो. आकाश सावंत पेट्रोल पंपाने समोर थोड्याशा पावसानं देखील गटारीचं पूर्ण दुर्गंधीयुक्त पाणी रस्त्यावर आल्यानं व्यापारी आणि नागरिक यांना याचा त्रास सहन करावा लागत असून नागरिकांच्या आरोग्यावर याचा परिणाम होत असून साथीचे आजार पसरण्याची शक्यता आहे. याकडे ग्रामपंचायत पूर्णपणे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. Breaking news Marathi, Shahapur.